अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आपल्या सर्वांचे वर्षा स्वामी साधना चॅनलमध्ये स्वागत आहे. आपल्या सर्वांचा दिवस सुखाचा, समाधानाचा आणि स्वामींच्या नामस्मरणात जावो अशी माझी स्वामीचरणी प्रार्थना.
स्वामी भक्तांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये एका स्वामी भक्ताला आलेला अनुभव तुमच्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न करीत आहे, तरी तो तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका. नेमके झाले असे होते की 2023 मे महिना एका स्वामी भक्ताच्या घराशेजारी फार मोठे असे औदुंबराचे वृक्ष होते आणि ते औदुंबराचे वृक्ष इतके मोठे झाले होते की त्याच्या फांद्या इतरत्र वाढल्या होत्या. त्या फांद्या इतक्या मोठ्या झाल्या होत्या की त्या इलेक्ट्रिकच्या तारांपर्यंत जाऊन पोहोचल्या होत्या. त्यामुळे त्या भक्ताला असे वाटायला लागले की जसा मे महिना जो असतो, हवा, वादळ, पाऊस असा असतो आणि या फांद्यांमुळे कशाला धोका निर्माण होऊ नये किंवा कोणाला धोका नको व्हायला असे त्याच्या डोक्यात आले. तर या स्वामी भक्ताला असे वाटायला लागले की पाऊस येतो, वादळ येतो, सारखी हवा राहते, ऊन राहते आणि या पावसा उन्हामुळे नेमके त्या फांद्यांमुळे काही प्रॉब्लेम नको व्हायला किंवा लाईटला काही प्रॉब्लेम नको व्हायला, म्हणून यांनी विचार केला की या फांद्या ह्या कापायला पाहिजे. आणि एका बाजूने जर पाहिले तर या स्वामी भक्ताच्या घरात रोजची नित्यसेवा होत असे, स्वामींचा तारक मंत्र म्हटले जात असे. त्या स्वामी भक्ताच्या म्हणण्याप्रमाणे त्या स्वामी भक्ताची एकच चूक झाली की त्यांनी स्वामींची आज्ञा घेतली नव्हती, स्वामींची परमिशन नव्हती घेतली आणि डायरेक्ट झाडावर चढून झाडाच्या फांद्या कापायला सुरुवात केली होती. झाडाची फांद्या वेगवेगळ्या इकडे तिकडे ज्या वाढल्या होत्या त्या कट करायला त्याने सुरुवात केली होती. त्याने बरेचसे औदुंबराचे वृक्षाच्या फांद्या कट करून सुरुवात पण केली होती. आणि झाडाच्या खाली खूप सारे दगड होते आणि गिट्टी होती. सर्व फांद्या कापून झाल्यानंतर तो भक्त झाडाच्या खाली उतरला, पण एक फांदी अटकून होती. त्या भक्ताला असे वाटले की ही फांदी वरच राहील आणि कोणाला येणाऱ्या जाणाऱ्याला त्याच्यापासून इजा नको व्हायला, म्हणून तो भक्त पुन्हा झाडावर चढला आणि ती फांदी ओढायला लागला. आणि फांदी ओढताना त्याच्याकडून असे झाले की त्याचा तोल गेला आणि तो डायरेक्ट झाडावरून खाली पडला. आता यामध्ये असे होते की झाडाच्या खाली जे दगड होते, गिट्टी होती, तो डायरेक्ट तिथून खाली येऊन पडला.
आता एवढ्या दगडामध्ये गिट्टीमध्ये जेव्हा कोणी पडतो तर त्याला मार हा जोराचा लागला जातो किंवा जास्त लागण्याची शक्यता असते. पण जणू येथे काही स्वामींनी, साक्षात स्वामींनी त्या भक्ताला असे म्हणजे उचलून धरल्यासारखे किंवा आपल्या कडेवर पकडल्यासारखे असे इथे झाले. त्या भक्ताला इथे पडून सुद्धा काहीच कुठे खरचटले नव्हते, कुठेच काही लागले नव्हते. आश्चर्याची गोष्ट म्हणजे एवढे दगड असल्यावर कुठे डोक्याला मार किंवा हाता पायाला खरचटणे किंवा काही असा कुठलाच भाग हा काहीच घडला नव्हता. असे लक्षात आले की साक्षात स्वामींनी त्या भक्ताला कडेवर घेतले आणि आपल्या अशा मांडीवर असे बसवल्यासारखा तो भक्त असा बिलकुल बसल्या अवस्थेत तिथे तयार होता आणि कुठलीच कोणती जखम न होता. सर्वांना आश्चर्य वाटले की हा भक्त एवढ्या वरून पडला, झाडावरून पडला आणि याला कुठलीच जखम नाही, काहीच नाही, असे कसे? तर त्यावेळेस खरंच स्वामींची कृपा होती. स्वामी अक्षरशः त्यांच्या पाठीशी होते. त्यामुळे त्या भक्ताला ना हाताला ना पायाला कुठेच नाही, म्हणजे खूप मोठे येणारे संकट हे छोट्याशा गोष्टीवरून टळले. त्या भक्ताला त्याची चूक कळली की आपण सर्वात प्रथम स्वामींची आज्ञा घ्यायला पाहिजे होती. तर या स्वामी भक्ताच्या अनुभवावरून आणि जसे औदुंबर वृक्ष स्वामींचे प्रिय वृक्ष आहे आणि स्वामी हे आपल्या बाळाला त्या झाडावरून कसे पडू देतील आणि त्याला कसे म्हणजे त्यांनी सावरले, पडता पडता त्यांनी कसे सावरले आणि त्या भक्ताची काळजी कशी घेतली हे आपल्याला या प्रसंगामधून पाहायला मिळते. जसे औदुंबर वृक्ष, आपण औदुंबर वृक्षाला कल्पवृक्ष सुद्धा असे म्हणतो. तर या वृक्षावरून पडताना जेव्हा एखादी बालक पडतो किंवा एखादी बालक त्याला ठेच लागते किंवा जेव्हा त्याच्या पायाला कुठली जखम होते, जशी त्याला त्याची आई सांभाळते त्याचप्रमाणे या अनुभवामध्ये स्वामींनी त्या भक्ताला सांभाळले आहे आणि वरून पडता पडता त्यांनी त्यांच्या कडे उचलले किंवा त्यांनी त्यांच्या सोबत असे पटकन हातावर पकडले, असा या अनुभवातून आपल्याला समजते. आणि खरंच या प्रसंगानंतर स्वामींचे वचन आठविले की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि खरंच स्वामींच्या या वचनामुळे एक शक्ती मनामध्ये निर्माण झाली आणि भीती जी होती ती भीतीही पळाली. तर हा झाला त्या स्वामी भक्ताचा अनुभव. आणि स्वामी कसे धावून आले हे सुद्धा आपल्याला या प्रसंगामधून, या अनुभवामधून आपल्याला कळते. स्वामी हे कसे धावून येईल, कोण्या रूपात येईल, कसे आपल्या मदतीला येईल हे सांगता येत नाही. फक्त आपली निष्ठा, त्यांच्याबद्दलची श्रद्धा आणि आपला विश्वास हा मजबूत असावा लागतो. आपला विश्वास हा डगमगला नाही पाहिजे याची आपण फक्त पूर्ण खात्री करायला पाहिजे. तर स्वामी भक्तांनो, आपल्याला हा अनुभव ऐकून कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.